आज मुख्यमंत्र्यांनी वॉर रूमच्या संदर्भात एक बैठक घेतली आणि तब्बल तीस प्रकल्पांचा आढावा घेतलाय. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की वर्षानुवर्ष हे प्रकल्प चालू राहू देऊ नका, तर लवकरात लवकर म्हणजे अवघ्या तीन वर्षामध्ये हे प्रकल्प पूर्ण व्हायला हवेत असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. वॉर रूम मधल्या निर्णयांची तातडीनं आणि गांभीर्यानं अंमलबजावणी करा असे आदेशही फडणवीसांनी दिले. मेट्रो त्यासोबतच इतर सुविधा प्रकल्पांसाठी लागणारा निधी हा तातडीनं वितरित करा, मेट्रो प्रकल्पाच्या शेवटच्या स्थानकाजवळ गृहनिर्माण प्रकल्प उभारा अशा सूचना सुद्धा त्यांनी दिल्यात. बीडीडी चाळवासियांना खुशखबर देत त्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये घराच्या चाव्या देणार असल्याचंही सांगितलंय. तर काय नेमक्या सूचना देण्यात आल्या होत्या आपण जाणून घेऊया.
याच्यामध्ये विशेषतः आपल्या एम एम आर रिजनमध्ये multi modal corridor असेल किंवा जी एम एल आर असेल, goregaon mulund link road, त्यासोबत जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत ठाणे, भिवंडी, कल्याण, वडाळा, कासरवडवली, स्वामी समर्थनगर ते विक्रोळी, अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत, दहिसरपासनं मीरा भाईंदरपर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो थ्री आहे, या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कम्प्लिशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे.
तर मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीमध्ये नेमके कोणकोणते महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत बघूयात. एमएमआर विभागामध्ये मल्टीडोअर कॉरिडॉर उभारणार, goregaon mulund link road प्रकल्पावरती चर्चा, मुंबईतील भूमिगत मेट्रो तीन प्रकल्पामध्ये येणाऱ्या अडचणींवरती चर्चा, बीडीडीच्या रहिवाशांना पुढील आठवड्यामध्ये चाव्या देण्याचाही निर्णय झालाय. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा आढावा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आजच्या बैठकीमधून घेतला. thane borivali tunnel विषयी सुद्धा चर्चा झाली आहे.